पैठण शहरात कर्णकर्कश आवाज करत असलेल्या 7 बुलेट वाहनांवर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण वाहतूक पोलिसांनी दंडात्मक कारवाई करत मॉडीफाय केलेले सायलेन्सर जप्त केले. वाहतूक पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे बुलेट चालकांमध्ये खळबळ उडाली आहे. छत्रपती संभाजीनगर पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक आनंद झोके, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, पैठण पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा वाहतूक शाखेचे सहाय्यक फौजदार सुधाकर कोळेकर, पोलीस जमादार बाळासाहेब लोणे, पोलीस जमादार श्रीराम चेडे, पोलीस अंमलदार योगेश शिंदे यांनी ही कारवाई केली. शुक्रवारी सकाळी पैठण बसस्थानक चौक, काळी पिवळी चौक, खंडोबा चौकात ही कारवाई करत 7 बुलेट चालकांवर दंडात्मक कारवाई करून मॉडीफाय केलेले 7 सायलेन्सर जप्त केले. पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईमुळे बुलेट चालकांवर खळबळ उडाली आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.
नमस्कार, मी महादेव गोमारे, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे पैठण. आज रोजी माननीय पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण विनयकुमार राठोड साहेब यांच्या आदेशाने जिल्हा वाहतूक शाखा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण तसेच पोलीस ठाणे पैठण यांच्या संयुक्त विद्यमाने पैठण शहरामध्ये जे कर्कश आवाजाचे सायलेन्सर आहेत त्याच्या संदर्भाने कारवाई करण्यात आली. 7 बुलेट पकडण्यात आलेले आहेत. ते जे की त्याला मॉडिफिकेशन करून त्याला सायलेन्सर बसवण्यात आलेले आहे. त्याला मोटर व्हेकल ऍक्ट प्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत.